आता हे अर्थसंकल्पात तरी काय आलंय का?
काय आलं नाही अर्थसंकल्पात, काय येणार आहे?
हां.
काय नाही, ते खिसे उलटे करून दाखवायचे म्हणजे अर्थसंकल्प. आमच्यापाशी काहीच नाही तुम्हाला द्यायला होऊन.
पण ते तर म्हणजे टॅक्स लय वाढलाय, म्हणजे आता शिल्लक आलाय, तिजोरीत जमा झालाय.
कोणाच्या?
सरकारच्या.
हा, सरकारच्या तिजोरीत काही शिल्लक राहत नाही, देते तिकडे नेऊन कोणाला तरी. ते आहेत ना त्याचे दोन चार दोस्त सरकारचे.
<laughs> कोण कोण?
ते आहेत ते अदानी अंबानी ते असते ते दोन चार. कोणतंही सरकार आलं तर त्याचे दोस्त असते ते, त्याला दिले, आपल्याला काय नाही.
हा. हो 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 हो. म्हणजे हे माग आरडणारे, घोषणा देणारे मागच राहते तर.
हा नाही, त्याचं नाही बरं आहे. कोणतंही सरकार आलं की त्याच्या दोस्तांना पक्काच असतंय.
हो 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 हो.
कोणी आला, स्वामी आला तरी हे दोस्ताना ह्याचा पक्काच, गोमी आला तरी ह्याचा दोस्ताना पक्काच.
पक्का.
मायला आपलंच कसा कोणी दोस्त तिकडं सरकारात जाई नाही, हेच कळ नाही.
हो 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 हो. आता ह्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काय काय दिलंय?
हा ते मग दिलंय.
तरी तरी
आता बघा ना, 12,000 गेल्या साली कापूस विकला होता, यंदा 6,000 विकावा लागायला.
अच्छा, बरं. हां हां.
पुन्हा गेल्या वर्षी सोयाबीन 8-9 हजारात विकलं होतं, आता 4-4.5 हजारात कोणी विचारी नाही.
हं
अजून तूर यायची, तूर बी तशीच आपण देऊ 2-4 हजारांनी देऊ सरकाराला. काय ऊस तर काय आपण सालू साल उधार घालायला होतच ना.
हं. हो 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 हो. आणि
आता मग एवढं सगळं आहे ना अर्थसंकल्पात, अजून काय करायचं?
हो, आणि पुन्हा ते हे केलं ना वाटतं,
नाही काय
खतावरची बी 13% सबसिडी कमी केली ना?
<laughs> त्यानं काय फरक पडत असते?
हो. म्हणजे कमी घालतील ना मग खतं लोक, मग त्यांना जमिनीचा पोत सुधरण.
या अहो 400 रुपयाला होतं तेव्हा 2 पोते घालीत होतो काय, आता 1800ला आणि 1300ला झालं तर 4-4 पोते घालायला.
हो. हां. हं, हं.
या आम्ही काय कमी आहेत का काय?
हं, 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 हं.
किती वाढवलं तरी आम्ही काही कमी करीत नसतो.
हो हो हो.
ते
पण आता ते काल तर लय गाजावाजा करीत अर्थसंकल्प जाहीर केलाय.
काय नाही करणार आता. आता मग निवडणूक आल्यात मग निवडणुकाला म्हणावं लागेल ना मग, त्याला गाजा वाजा करावं लागेल.
हो. मग
पेपरात तर पाहिलं का तुम्ही आज? तर ते ते एका पेपरात असा फोटो आलाय, मंगल कलश आणि त्याच्यावरती नारळ आणि ते पानन फिनन आणि तिला भारी भारी लिहिते तर संकल्प, हा काहीतरी कोणती संकल्पन हे ते भारी नंबर एकच आपलं ते ऐका,
नाही काय? हो ना. त्याला शब्द कोण पुरवितो हो असे भारी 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 भारी.
हुशार लोक ठेवलेले असते ते ना
ती महिन्यानंच लावलेली असते ना, कारण इकडे ह्या लोकायला आपल्यासारख्या देण्यापेक्षा त्या लोकायला देऊन म्हणजे चांगले चांगले शब्द असे इम्प्रेशन पाडणारे आणायचे आणि लोकायला भ्रमित करायचं.
महिन्यानं. आता तुम्ही ते गावामध्ये सकाळी सकाळी ते भविष्य सांगणारे लोक फिरतात बघा, काय म्हणजे घरातले माणसं कामाला गेले का, माणसं कामाला गेली, बाया काम धामा आटपून रिकाम्या बसल्या की ते भविष्य सांगणारी येतेच बघा.
हो हो. हो, हो. हां. हो, हो.
ते असे भारी भारी शब्द वापरते, बघायचंच काम नाही.
हां.
बाई तर घरात आपण जर जाताना म्हणलं ना 100 रुपये द्या तर रुपये नाही म्हणती काय, पण त्यो भूलथापाड्या महाराज जर आला का नाही त्याला 200 रुपये दक्षिणा देते बघा काय.
हो, हो, हो. हो. हो, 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 हो.
तशी हे भूलथापाडे लोक आपलं काही सांगते, हे लोक भुलते लोक त्याला.
हं. हो, म्हणजे हे रिकामे लोकायला भुलविण्यासाठी आहे समजा.
हा, रिकाम्या लोकांना बोलवण्यासाठी.
म्हणजे आणि जे समजा आपल्यासारखे आहेत, शेतकऱ्याला तर माहिती आहे आपल्या पदरात तर काही पडलंच नाही.
कवा पडलंय मला तुम्ही सांगा आता.
हो.
मला जसा कळतंय अर्थसंकल्प काय, तेव्हापासून अर्थसंकल्पाचा आपल्याला काय फरक पडतोय काय?
हं, हं, हं. काहीच नाही. आपण ते म्हणले ना आता की काहीतरी विमा संरक्षण दिलंय किती किती कोटी शेतकऱ्यांना? काय झालं?
<laughs> विमा द्यायनं ज्यानं काढलाय का त्याला तुम्ही विचारा विमा किती आलाय ते.
हा. <chuckles> बरं बरं बरं. मग त्याला असं वाटत असेल टीव्हीवर हे ऐकलं की ही टीव्ही फोडाव का काय, पण फोडली तरी आपल्या घरची फुटन. <chuckles> हं?
हे ज्यानं विमा काढलाय काय त्याला तुम्ही विचारा किती विमा भेटलाय ते.
हं.
उगा आपण सांगून काय फायदा आहे.
हो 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 हो. पण हे नाही, पण ज्याचा आणि विम्याचा काही संबंध नाही.
आता फक्त काय माहितीये
अशा लोकांना वाटतं ना बाबा यायनं किती दिलंय शेतकऱ्यासाठी.
का, वाटणारच ना त्याला.
हो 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 हो. तिकडं समजा आता त्यांनी सांगितलं किती किती कोटी घरं देणार आहे तर?
किती कोटी आता काय म्हणले, 2 कोटी रुपये घर देणार म्हणले.
हां. हो.
ग्रामीण भागामध्ये आम्ही 2 कोटी रुपये घर देणार,
हो हो. 2 कोटी घरं देणार. हां.
2 कोटी रुपये घर देणार.
हो. हां.
कुठून देणार तुम्ही? 12,000चा कापूस 6,000 रुपयाला घ्यायलेत, 9,000चं सोयाबीन 4,000 रुपयात घ्यायलेत, 12,000 रुपयाची तूर 4,000 रुपयात घ्यायलेत, ऊस कुठं उधारत न्यायलेत.
हां. हो. हो.
मग हेच पैसे पण घेऊन
हो. संत्र्याला तर गिऱ्हाईकच नाही.
कशालाच गिऱ्हाईक नाही.
हो, कांदे नेऊन म्हणजे कापायला पण परवडायनात आता.
<laughs>
हं, हं.
कांदे आले तर पुन्हा फिरून म्हणून नाही कांदे लावतात म्हणून आम्ही.
हो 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 हो.
म्हणजे ते अर्थसंकल्प असा मजेशीरच असते, फक्त ते आपलं ऐकायला बरं वाटतंय, बोलायला बरं वाटतंय म्हणून ऐकायचं.
बर. हं. हो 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 हो.
मी तसे सकाळी पेपर पाहिला, ते मंगल कलश बिलश दिसला मला.
हां.
मला वाटलं आता काय लक्ष्मीची टिकायची बाबा घरी.
सगळ्याच्या घरामध्ये. हो हो हो.
हो, सगळ्याच्या घरामध्ये पेपरात तर दाखवली तशी.
हो. कोणाची असो का नसो, पण सरकारची उभीचे लक्ष्मी, शेतकऱ्याची झोपाय नका. <chuckles> आणि पुन्हा ते काहीतरी 80 कोटी लोकायला मोफत धान्य म्हणजे काय का फुकट का कमी दरात काहीतरी आहे ना ती पण स्कीम.
मी काय म्हणलं, आता तुम्ही अजून त्या मोफत धान्याच्या हे जर समजा पाहायचं असलं ना तर खेड्यामध्ये उगं बघायचं, 10 10:30 वाजता दोन व्यापारी येतात बघा, हाय तर गहू तांदूळ गहू तांदूळ गहू तांदूळ करीत फिरत येत
हं, हं, हं. हो. हो, येते. हो, हो, हो.
आणि ते घेऊन जाते. ते आता कसं आहे ते आपण काय बोलायला गेलो त्या रॅशनच्या दुकानावरती गहू तांदूळ देण्याबद्दल तर लोक लगेच म्हणते घ्यायला गरीबाला काही वाटायलेलं बघवच ना म्हणून, पोटातच दुखायले म्हणून.
हं, हो, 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 हो.
आता लोक ते रॅशनवरती गहू तांदूळ आणायले तर दुकानदाराला इकून आपला चरितार्थ चालवायले बऱ्यापैकी.
बरोबर आहे. हो, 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 हो.
ते सरकारला आता वाटावंच लागेल ना, आता इलेक्शन आलं तर काय सांगतील लोकायला ते, काय दुसरं काय सांगतील आता त्याच्यामुळे
हो, दुसरं तर काही नाही. हो. हो. म्हणजे लोकांच्या ध्यानात राहायसारखं काही नाहीच ना रोजच्या जीवनामध्ये.
मग काय लोकायला काय, लोक लई विसरतात लवकर हो, लोक चट विसरतील.
हो, हो, हो.
इलेक्शन टायमापस्तोर लोक सगळं विसरून जाते बस.
हं, हं,
त्याच्यामुळे त्याला पक्क माहिती आहे लोक विसरते, आपल्याला काही करायची गरज नाही, काही नाही काही नाही काही नाही.
हं. हो. फक्त नवं काहीतरी करायचं, नवी काहीतरी घोषणा करायची.
नाही ते माणसं काही तुम्हाला मग की ते घरातला गडी माणूस बाहेर कामाला गेला की ते भुलवणारे लोक येतात का गल्लोगल्ली, तशी त्याच्याकडे माणसंच असते, माणसं भुलवायला ठेवलेली.
छान छान. हो. हो, हो. हो, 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 हो. आणि ह्यांना टायटल बी कुठं सापडत म्हणजे सिनेमा नाटकावाल्याला सुद्धा म्हणजे चांगले टायटल सापडत नाहीत.
अहो माणसं ठेवलेली असतात पगारीवर ते नाही सगळं हे करायसाठी.
म्हणजे हो, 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 हो. हो.
हायजेच करीत नाही ते
हो, हो, हो. पण त्यांना आयडिया आली बुवा.
आयडिया. अहो धंदा आहे त्याच्या.
हो, हो, हो.
आता मला सांगा तुम्ही किती आता पुसतो सरकार आले गेले काय, माणसं कोण आहेत त्याचे, समजा खालचे त्याचे खालचे माणसं कोण आहेत
हं. हो. तेच आहेत ना? तेच आहेत.
तेच नाही, इकून बी तेच तिकून बी तेच, काय
तिकूनही तेच. हो, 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 हो.
इकून बी तेच असतंय आणि तिकून बी तेच असतंय, आणि फक्त तेच सांगत आहे यंदा आपण बदललं बरं का चिन्ह, बस एवढंच.
हो. हो. यंदा आपला झेंडा बदलला.
हा झेंडा बदलला यंदा बस,
चिन्ह बदललं. हो.
चिन्ह बदललं झेंडा बदलला एवढंच, बाकी
हो. आणि स्लोगन बदलली पुन्हा.
नाही नाही ते त्याच्या हिशोबाने बदलून घेते.
हो, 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 हो.
आमच्याकडं तर एक लयच असा भारी माणूस होता, मी म्हणा नास्तिक असल्यासारखा माणूस होता, देवा धर्माला न मानणारा.
हो, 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 हो. नास्तिक. हो.
आता ते त्या धर्माच्या पार्टीत गेला तर सगळ्याच्या पुढे झेंडे घेऊन नाचायला.
न मानणार. मग त्याला म्हणते आपले म्हणतात ना, बाट गेले कडवे असतात म्हणतात ना.
ते असं वाटायला की जसं हे लहानपणापासूनच देव धर्म करतोय, यानं धर्मासाठी जीवच आपला हातात ठेवलाय असं.
हं. हो. हो, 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 हो.
आणि हे बी म्हणजे जुने बी समजा त्याच्यातले जुने बी यायला पुढं करतात ना, आरडायला लावतात.
हा या या त्याला तर वाटतं, ते म्हणते ह्याच्यात लय मोठं परिवर्तन झालं, हे चमत्कारच झाला म्हणून.
हो या. हो, चमत्कारच आहे. हो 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 हो
हा तेच याला पूजा आरती करायला सगळे, याला झेंडा फेंडा त्याच्यात हाती द्यायला ह्याची सगळी मरमर.
हो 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 हो. आपलं राज्य अनुभवतं ना तसं सध्या.
आपल्या राज्यात तर काय बघायचंच काम नाही, पण कोणीकडे कोण कोणीकडे काही तर लागत मिळत लागत नाही.
काही मिळत लागत नाही. हो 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 हो. पोल चिठ्ठ्या आल्यावरच आपल्याला कळन खरं कोण कोणाकडे तर. <chuckles>
नाही नाही, कावाच काही करायचं नाही आपल्याला, म्हणजे कोणी कुठे गेलं तरी ते आपली जिरवायसाठी आपल्यावर आहेच ना काय.
हो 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 हो
भाऊ इकडं असले काय आणि दादा तिकडं असले काय, काय आपल्याला काय त्याच्याशी.
हो हो. आपल्याला काहीच नाही. हो हो
आपल्या पुन्हा सकाळी कळतंय भाऊ दादाच्या पार्टीत गेले आणि दादा भाऊच्या पार्टीत गेली.
हो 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 हो. आणि मला असं वाटलं होतं ज्यावेळेस टीव्हीवर अर्थसंकल्प ऐकत होतो, ते अर्थसंकल्पीय भाषण, तर तेव्हा काय कायच भेटलं, काय कायच नाही. आता उद्याचा सूर्य म्हणलं सकाळ काय नव्या दिवसानं सुरुवात होणार आहे. म्हणून म्हणलं की तुम्हाला फोन करून विचारावं काय होतंय का, काय म्हणजे काही झालंय का? आमच्याकडं सूर्य तर पहिल्यासारखा म्हणजे रोजच्या सारखाच गोलच आहे, तसाच आहे. तुमच्याकडे काही बदल झाला का काय?
तुम्हाला काय वाटतं 15-15 लाख नगदी खात्यात टाकत आहेत का काय?
<laughs>
आता बघा तुमच्या खात्यातले काही पैसे काढून घेतले असतील एखादा टॅक्स फॅक्स लावून.
हम्म, हो हो. <chuckles>
काही कोणाला काही भेटत नाही, कोणाला काही नाही, ते उगाच फक्त उगाच गोष्टी रंगवायच्या आहेत बस.
हम्म, हम्म, हम्म. हो हो
आता फसतो कोणालाही काही भेटलं नाही आणि कवायच काही भेटणार नाही.
हो हो हो. पण आपल्याला लई दिलं असं ते असं भाषवित ना.
नाही, आपण भासून गेलोत ना, काय पण भासून गेलो, आपल्याला माहित आहे ना.
हो, आपण बसून घ्यायलो. हो.
आता ते अर्धसंकल्प म्हणजे काय की आम्ही इकडून असे पैसे आणणार आहे तिकडं असे खर्च करणार आहे, खर्चिणार आहे, बस संपला विषय, एवढंच असते.
तिकडं असे असे खर्चिणार आहेत. बरोबर आहे. हो हो हो
आता कुठून आणले आणि कुठं खर्चिले काय कळतंय का आपल्याला?
हो हो हो. जसं की आपल्याला समजा तुरी विकून आलेले पैसे आपल्याकडं आले समजा, तर मग आपण ह्या तुरी विकून आलेल्या पैशामध्ये काय काय करणार आहेत, कोणाकोणाला काय आणणार, म्हणजे पोराला कपडे आणणार आहेत का, कोणाला पुस्तक आणणार आहेत का, कोणाची शाळाची फीस भरणार आहेत का, अशा गोष्टी सांगतो ना आपण समजा.
आपल्याला येतेत पैसे, आपल्याला येतेत का तुरी विकून पैसे? पण
<chuckles> तुरी विकून <chuckles> नाही नाही ना, पैसे यायच्या टायमाला आपल्या घरात तुरी नसत्यात.
तुम्हाला आठवते का लहानपणी आपल्याला काय म्हणायचे, तुला काय करतो पुढच्या बाजारामध्ये शर्ट घेतो काय, चल बर कापूस शिकायला, कापूस येचायला चल म्हणायचे.
हो हो हो
काय गुलवून गुलवून खताला जे घेऊन जायचे खताला आमचे पिंपळायले.
हो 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 हो
आता शनिवार रविवार काय करतो, मस्त खत खत दे, मग पुढच्या बाजारात काय करू तुला मस्त बूट घेऊ.
हो
काय आपण त्या बुटाच्या नादानं मस्त दिवसभर आपलं बकांडीवर खत घेऊ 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 जायचो खताला दिवस दिवसभर.
हो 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 हो.
कापूस येचायचा.
हो. हो.
आणि बाजाराच्या दिवशी जे गायब व्हायचे सकाळपासून काय, ते बाजार संपल्यासच रात्री उशिरा यायचे आणि म्हणायचे, अर मायला लक्षातच राहील नाही बाबा मायला त्या बुटात.
हो, हो. नाही तर काम नाही झालं नाही तर हो, आपल्याला लक्षात नाही राहिलं हेच सांगायचे.
हा. हा.
आणि माझ्या बी पायाचा ना म्हणजे चपला बुटाचा समजा माझी चप्पल फाटली, समजा काही बूट फाटला, चप्पल तुटली की ना नवी आणायच्या टायमामध्ये मधला जो पेस असायचा ना त्याच्यामध्ये कमीत कमी 8-10 बाऱ्या तरी सर्वे व्हायचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग इतीचं माप घेऊन जायचे पायाचं आता. आणि इतीचं माप घेतलं की असं वाटायचं आज संध्याकाळच्याला येतंयच आपल्याला.
हो, आणि ते नका येत काय पायाचा नकाशा कागदावर काढून घेऊन जायची.
हो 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 हो.
हम्म. मग लय भारी, आता आता आमचा बूट येणार आहे, बूट येणार आहे म्हणून बस तसंही आहे. काय तसंच हे आमचं अर्थसंकल्प, हे अर्थसंकल्प सांग.
तसं हो, तसंच हे आपला हो, हे आपलं मायबाप सरकार आपला तसंच म्हणजे सर्व इतीनं मापच घेऊन जातोय फक्त आपलं.
हा, इतिनं माप घेऊन जातो ना, कागदावर छाप घेऊन जाते, बस.
हो हो.
हे येवस्तोवर काही खरं नाही, येतच नाही. काय जेव्हा लेट दसाला लागन तेव्हा ते येते, तसं येत तसं येत अर्थसंकल्पाचे.
हो, येतं बी नाही. हो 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 हो. हो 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 हो.
म्हणजे ते अर्थसंकल्प आला काय आणि गेला काय, म्हणजे फार काही हे थेट आपल्याला म्हणजे त्याचा काही फायदा होत नाही, पण तोटा मात्र नक्कीच 100% होतंय, एवढं नक्की.
हो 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 हो. बरं भाऊ, ह्या ज्या मोकळ्या साकळ्या गप्पा आहेत
बोला ना. हम्म.
आता मग ह्या ॲग्रोवनच्या शिराळ गप्पासाठी पण रेकॉर्ड करून ठेवल्यात.
काय हरकत नाही. काय आता हे मोकळ्या साकळ्या गप्प नाही नाही बा, आपण कशाला कोणाचे मेंदीन, आपल्याला कोण काय विचारायला काय नाही दिसते.
हो, म्हणजे तुम्ही आपलं काही मिंधाचा नाही ना कार्यक्रम कुठं? <laughs>
आपण किती काय बोललो तरी लोक काय म्हणणार आहेत, हे उगं बोंबलतच राहते, यायचं काय खरंय.
ह हो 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 हो.
पण आपलं कामच आहे बोंबलायचं, आपण बोंबलतच राहावं काय.
बर बर बर. बरं वाटलं त्या निमित्तानं तुम्ही मोकळे ढाकळेपणानं अर्थसंकल्प सोप्या भाषेत समजून सांगितला. आपल्या पदरात काय पडलं म्हणजे तसं तर पदरच नाही राहिला आपल्याला पण. <laughs> बर, ठीक आहे मग भाऊ.
हो हो हो.
ओके. हो.